माढ्यातून महायुतीचे उमेदवार ranjit singh naik निंबाळकरच निवडून येतील असा विश्वास Vijaysinh Mohite-Patil यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी. बघूयात.
राष्ट्रवादीचे खासदार Vijaysinh Mohite-Patil हे गेले एक महिन्याभरापासून भाजपचा प्रचार करत आहेत. ते भाजपसोबत आहेत. त्यांनी जवळपास सगळे मतदारसंघ आणि गावोगाव फिरून भाजपांना मतदान करा असं आवाहन मतदारांना केलं होतं. आज प्रत्यक्ष निवडणूक आहे, त्यांनी आज मतदान केलेलं आहे. दादा, आज निवडणूक आहे, मतदान केलं, काय आजची परिस्थिती आहे?
इथं आजचे पैसे चांगले आहे, सगळे BJPचं चांगलं प्रभाव आहे आणि BJPचं नक्की निवडून येतील सरकारचं निंबाळकर.
कुठल्या मुद्द्यावरती प्रचारामध्ये सगळ्यात मुद्दे सरस ठरले किंवा कुठल्या मुद्द्यावरती सगळा प्रचार झाला?
आम्ही सांगितलं कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना जी आहे ती पूर्ण करावी अशा प्रकारची आपली अपेक्षा होती. मुख्यमंत्री सांगितलं, प्राईम मिनिस्टर सांगितले मुख्यमंत्र्यांनी, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं. त्यामुळे आमचा उद्देश हा तो आहे, बाकी काही राजकीय वेगळं काही इश्यू नव्हता आमच्या डोक्यात.
वरकरणी जरी राष्ट्रवादी आणि भाजपची निवडणूक असली तरी खरी लढत ही शिंदे आणि मोहिते यांच्यात आहे अशी सगळीकडे चर्चा आहे. तर याकडे कसं बघता आपण?
नाही नाही, ते आम्ही सांगितलं तुम्हाला तसं की कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना करताय मग कोणाला विरोध व्हायचं काही कारण नाही आणि कोणाच्या नाही काय राग धरायचं काही कारण नाही. कृष्णा भीमा स्थिरीकरणाकरता आम्ही म्हणतो, बाकी नाही म्हणतो ते करायला. पाणी पिण्याला पाणी नको शेतीला पाहिजे.
माढ्यातला उमेदवार भाजपचा येईल असं तुम्हाला खात्री आहे?
100%.
माढ्यापासूनच जवळ बारामती आहे. बारामती भागात सुद्धा आपण फिरला, इंदापूरमध्ये जाऊन आपण सगळ्या मतदारांना आवाहन केलं. बारामतीची काय परिस्थिती आहे?
कुलमॅडम निवडून येतं BJP.
हे होते Vijaysinh Mohite-Patil. 100% माढ्याचा भाजपचा उमेदवार निवडून येईल, परंतु शेजारीचा बारामतीचा उमेदवार देखील भाजपचा निवडून येईल असं या ठिकाणी Vijaysinh Mohite-Patil यांनी आशावाद व्यक्त केलेला आहे. Bharat Nagne, Saam TV, Akluj.